समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार, मी अतुल दिघे, राहणार हनुमंतगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. म्हणजे आता हल्ली ते अहिल्यानगर नाव आलेलं आहे, असं झालेलं आहे. मी साधारणतः प्लांटो 7 वर्षापासून वापरतो. जोपर्यंत मी प्लांटो वापरत होतो, म्हणजे जोपर्यंत मी आधी रासायनिक खतं वापरत होतो, त्यावेळेस माझा खर्च फार होत होता आणि उत्पन्न एवढं काही खास येत नव्हतं. त्याच्यानंतर मी प्लांटो वापरायला सुरुवात केली. माझे जे मित्र आहे विनोद गीते म्हणून, त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे, त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही प्लांटो वापरा. साधारणतः मी 10 एकरावर मी तो प्लांटो वापरतो. माझा दरवर्षी 1 टनाच्या आसपास प्लांटोची खरेदी असते आणि माझं टनेज सुद्धा फार वाढलेलं आहे. आता मला एकरी साधारणतः 60 ते 65च्या पुढे जातं ॲव्हरेज आणि प्लांटोचा रिझल्ट पण खूप सुंदर आहे. आणि मी इथं आल्यानंतर ज्यावेळेस लाईव्ह डेमो पाहिले, खरोखर प्लांटो काय आहे, मी बारामती कृषी प्रदर्शनमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस मी हे लाईव्ह डेमो पाहिले, त्याच्यानंतर मला आतापर्यंत एवढंच माहिती होतं की हा प्लांटो फक्त ऊसात वापरला जातो. पण लाईव्ह डेमो पाहिल्यानंतर मला हे कळले की आपण कांद्यामध्ये सुद्धा पण वापरू शकतो प्लांटो. आणि प्लांटोचे रिझल्ट सुंदरच आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावे ही मी विनंती करतो. धन्यवाद.
माझं नाव सागर वसंतराव मगदूम, राशिवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. हे असून माझी बागायती शेती 11 एकर आहे. त्यातील 20 गुंठे माझा निशिगंध व वरील 10.5 एकर हा ऊस असतो. ऊसाला संपूर्ण मी प्लॅन्टो तंत्रज्ञान हे गेले 15 वर्षे वापरत असून मी निशिगंधाला सुद्धा ते तंत्रज्ञान वापरत असून त्या निशिगंधाचे विक्रमी उत्पन्न घेण्याचं काम मी या प्लॅन्टो उत्पादनामुळे झालेलं आहे. मी वर्षाला 2 ते 2.5 लाख रुपये त्या अर्ध्या एकरातनं निशिगंधाचे घेत आहे. प्लॅन्टो उत्पादनामुळे आमची भरभराट झालेली आहे. तरी सर्व लोकांनी या प्लॅन्टो उत्पादनाचा फायदा घ्यावा ही मनोरंजन.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.